सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत सुमती सोसायटी शरणपूर रोड येथील जैन मंदिरामधून चांदीच्या व पंचधातूच्या मूर्ती, पूजेची भांडी तसेच दानपेट्या चोरीला गेल्याचा गंभीर प्रकार घडला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरानं तत्पर कारवाई करत तीन चोरट्यांना अटक करून तब्बल तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक चार ते सात सप्टेंबर दरम्यान ही चोरी झाल्याची तक्रार दाखल होताच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू करण्यात आला. त्यानुसार गुप्त माहितीच्या आधारे आसाराम बापू पुलाजवळ सापळा रचून दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्यांची नावे विशाल बाळू सांगळे, शिवा गोपाळ डोंगरे अशी आली आहे. त्यांच्याकडून चौकशी केली असता आणखी एक साथीदार लकी विल्सन भंडारे यांच्यासह त्यांनी जैन मंदिरातील चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपींकडून चोरीस गेलेला एक पॉईंट पाच लाख रुपयांचा मुद्देमाल, ऐंशी हजार रुपयांची मोटरसायकल तसेच पूर्वी गंगापूर रोडवरील कार्यालयातून चोरलेले चौसष्ट हजार रुपयांची रोख रक्कम, चांदीची भांडी व मोबाईल फोन जप्त करण्यात आले. यामुळे एकूण तीन गुन्हे उघडकीस आले असून तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप म्हसदे, रोहिदास लिलके, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जग जगेश्वर बोरसे यांच्यासह गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचं पथक सहभागी झालंय.